नमस्कार, मी रेश्मा फडतरे. संपूर्ण महाराष्ट्रात लोकशाहीचा उत्सव सुरू आहे. या उत्सवात आपण सगळ्यांनी सहभागी व्हा. आम्ही मतदान केलंय, आपणही मतदान करा. लोकशाहीच्या मार्गाने आपल्या मनातील उमेदवाराला आपल्या मताने निवडून द्या. निर्भयपणे आपल्या मतदानाचा हक्क बजावा. धन्यवाद.
सर्व प्रिय मतदार बांधवांना मी विनंती करतो की आज आपला येऊ घातलेल्या विधानसभेच्या निवडणुकीत आपण सर्वांनी उत्स्फूर्तपणे सहभागी होऊन आपला मतदानाचा हक्क बजावायचा आहे. हा आपला हक्क नसून आपले कर्तव्य आहे. या अनुषंगाने आपण सर्वांनी घराच्या बाहेर पडून 100% मतदान कसे होईल याची दक्षता घ्यावी.
पत्रकार सुभाष बोते मावळ तालुक्यातील सर्व मतदारांना आवाहन करतो की आपण सर्वांनी घराबाहेर पडून मतदान करावे व आपला हक्क बजवावा. तसेच मावळ तालुक्यातील सर्व मतदारांनी आपला 100% हक्क बजवावाच, कारण हा आपला अधिकार आहे व तो आपण 100% पूर्ण केला पाहिजे.
नमस्कार, मी अथर्व अग्रहारकर. मावळ तालुका विधानसभा मतदारसंघातील सर्व मतदारांना एक माझं आवाहन आहे, घराबाहेर पडून मतदानाचा हक्क बजावा, कारण सगळ्या सगळ्या प्रश्नांचं एकच उत्तर आहे, ते म्हणजे वोट.
नमस्कार मतदार बंधू आणि भगिनींनो, खरं तर लोकशाहीचा उत्सव संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सध्या पाहतोय आपण. विधानसभेच्या पार्श्वभूमीवरती मी प्रफुल्ल ओव्हाळ आपल्याला आव्हान करतो की आपण सर्वांनी घरातून बाहेर पडा आणि 100% मतदान करा, जेणेकरून आपल्या आवडता जो कोणी उमेदवार असेल त्या उमेदवाराला आपण भरघोस मतदानाने निवडून देऊ आणि एक सक्षम असं लोकशाही करू. धन्यवाद.